त्यागात शांती रनंतरम ही प्रक्रिया आहे. विठाला. दोन गुरुबंधूंचं भांडण झालं, म्हणजे चांगल्या कारणावरून. एक जण म्हणाला संग्रहात कल्याण आहे, दुसरा म्हणाला त्यागात कल्याण आहे. तो म्हणाला, बघू कसं करायचं ते. त्यांना जायचं होतं, नदीवर ब्रिज नव्हता, बांधायचं नाही असं ब्रिज होतं. तो ब्रिज ओलांडायला म्हणजे पलीकडे कसं काय जायचं? जर ब्रिज नसेल तर काय असतं? भंडारा चालू करावा लागेल आता. विठ्ठला विठ्ठला. मी तुम्हाला सोपं विचारलंय, जर ब्रिज नसेल तर? अहो जर ब्रिज नसेल तर विठ्ठला सांगतो तर काय म्हणतात त्याला? तर आहे तर तिच्याने पलीकडे जाऊ होडी. तो म्हणाला मी नेईन पण 10 रुपये शीट. एक जण संग्रहाला मानणारा आणि दुसरा संग्रहाला न मानतो, तो त्यागच सर्व काही. त्याला विचार तुझ्याकडे काय आहे का? कारण तो काय म्हणतो 10 रुपये शीट. हा म्हणाला शीट नाही, आता काहीच नाही. तेव्हा तो म्हणाला तुझे पैसे मी देतो पण माझं मान्य करशील? म्हणे काय? जर आता मी 10-10 रुपये संग्रह केला नसता तर आपल्याला होडीवाल्याने घेतलं असतं का? म्हणजे तुझा पराभव मान्य कर. तो म्हणतो काय मान्य करायचंय ते पलीकडे गेल्यावर बघू. माणसं कम्फर्ट झोला. प्रक्रियेत धन आलं की त्याचं रूपांतर त्यागात होतं ना. तशी नर्मदा मैया नर्मदा आहे, सुखदायी आहे, पण सुख देते म्हणजे कुठल्या मार्गाने? त्यागाच्या वैराग्याच्या मार्गाने सुख देते. बरं, वैराग्य म्हणजे वैतागलेला नव्हे, विशेष तत्वाविषयीचा अनुराग त्याला म्हणतात विराग. भगवत प्रीतीचा उद्भव अंतःकरणामध्ये होतो. अशी नर्मदा मैया जिच्या प्रत्येक स्थानामध्ये भगवान शिवजी निवास करतात, जिच्यात सापडणाऱ्या पाषाणाला दगड म्हणत नाहीत, त्याला ते बाणलिंग म्हणतात. विठ्ठला. भारताच्या मध्यातून वाहणारी जणू नर्मदा मैया म्हणजे भारताच्या हृदगताचा प्रवाह आहे. भारताच्या हृदयाला काय वाटतं त्याचा तो प्रवाह, त्या नर्मदा मैयाची परिक्रमारूपी सेवा, तो प्रवाह उजव्या बाजूला ठेवून तिला प्रदक्षिणा करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. आपल्या मान अपमान विकार या सगळ्यांच्या परीक्षा म्हणजे नर्मदा परिक्रमा आहे.
त्या जंगलामध्ये ते मामा लोक पूर्वी तर फारच उपद्रव करायचे, म्हणजे फक्त अंगावर लंगोटीच ठेवतात ते, बाकी सगळी तुमची संपत्ती असेल, तुमची साधनं असतील, तुमच्या सुविधा असतील, त्या सगळ्या काढून घेतात. बरं, त्या काढून घेताना त्यांच्या मनासारखं केलं नाही तर त्यांच्या बाणाचा नियम कधीच चुकत नाही. विठ्ठला विठ्ठला. बरं, त्यांनी काढून घेतल्यावर पुढे आपला प्रवास होतो तेव्हा त्यांच्यासारखेच दुसरे ते आपली पुन्हा काळजी पण घेतात. याचा अर्थ काय? तुम्ही कोणत्याही वस्तूच्या परिग्रहात फसू नये, अडकू नये या बोधापर्यंत नर्मदा मैया नेते आणि मग तिच्या सोबतीला, तिच्या सहवासामध्ये आपला काळ व्यतीत होतो. किती? फक्त 3600 किलोमीटर. विठ्ठला. या इथं सोडतं का मला असे म्हणणारे आपण आहोत. आणि आपण भंडारा त्यांचा जेवायला आलोय जे 3600 किलोमीटर चाललेत. विठ्ठला. अवघडच आहे. आता तो नवीन प्रकार आलाय, ते तिथून कीर्तनकाराला शिवासनावर बसून आणतात. विठ्ठला. आता बाबाला तेवढा तरी चालू द्या ना. 3600 किलोमीटर चालणं. पण नर्मदा परिक्रमा याला तुम्ही म्हणणार काय आहात? याला तुम्ही म्हणणार काय? हे तप आहे, हा यज्ञ आहे, ही भक्ती आहे, ही सेवा आहे. हे नेमकं आहे काय सांगू आपल्याला? नर्मदा परिक्रमा काय आहे हा प्रश्न ठेवूच नका. नर्मदा परिक्रमा काय नाही हा प्रश्न विचार. म्हणजे नर्मदा परिक्रमा करणं म्हणजे यज्ञ आहे. यज्ञ कशाने होतो? काय काय लागतं त्याला? हवनकुंड, पवित्र भूमी, अपार धन, 1000 ब्राह्मण अनुष्ठानाला बसवायचे असतात आणि प्रत्येकाला सव्वा पायली माणिक द्यायचं असतं, चंद नाही, माणिक. विठ्ठला. कारण त्याला खरे उचे लोक लागतात. सव्वा पायली मानकं द्यायची दररोज. एवढा यज्ञ कठीण आहे. महाराज म्हणतात पण तसाच यज्ञ असतो असं काही नाही. अहो,
पाऊले यज्ञ पाऊला पाऊले.
ते लोक फार विचारतात, नवस आहे का? कारण तिकडं अशी पद्धत आहे, जसं आपल्याकडे लग्न जमावं म्हणून पूर्वी मुली उपवास करायच्या, तसे तिकडे एखाद्याचं जमलं नाही तर तो तो परिक्रमेला जातो. मग त्या पुण्याईने नर्मदा मैया त्याच्यावर कृपा करते असं म्हणतात. त्याला विचारतात, बुवा तू काय नवस केलाय का, तू काय केलंय? महाराज, साधक नर्मदा परिक्रमा का निवडतो माहिती आहे? त्याला भरपूर नामस्मरण करता येतं, मन सोक्त. मग एक पाऊल टाकलं की राम, एक पाऊल टाकलं की राम.
साधारण 1 मीटर चालायला किती पावलं टाकतो आपण? 1 फूट सांगा, सूट देतो तुम्हाला. फूट, 1 फुटात एक पाऊल ना, 1 फूट म्हणजे तेच सांगा, हिशेबाला पुढं बरं राहील. राऊंड फिगर, 1 फूट म्हणजे एक पाऊल. साधारण एका मीटरला 3 पावलं पकडा, म्हणजे 1 मीटर किती पावलं झाली? 1 मीटर म्हणजे 3 पावलं. 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? बरे गुरुजी लोक आपल्याला कीर्तनात आहेत, त्यामुळे सोपं जाईल आता. विठ्ठला. 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर. आपले 1 मीटरला किती पावलं होती? 3. म्हणजे 1000 मीटरला किती पावलं? स्पष्ट आवाज येईल असं बोला ना, मलाही कळलं पाहिजे नेमका फॉर्म भरलाय कोणी. 3000. एका किलोमीटरला किती पावलं? 3000 पावलं. किलोमीटर किती आहेत? किती आहेत बाबा? 3600. एका किलोमीटरची किती पावलं? 3000. साधं ढोबळमानाचं गणित आहे. 3600 गुणिले 3000. शरण जा त्याला. आपला भास्कराचार्य तोच. विठ्ठला. आपला भास्कर भासलाय आता, करता काय? हा काय मोजायचे चुकले का मेने सर? बरोबर आहे ना? हा, पण ते किती बरोबर आहे ते सांगा ना. हा, खोटी नका करू. हा, 1 कोटी 8 लाख म्हणजे तिथं 108 आलं बाबा. क्या बात है, क्या बात है. एक नर्मदा परिक्रमा करणं, एका पावलाला एकदा राम जर म्हटलं असेल तर त्या माणसाच्या नावावर 1 कोटी 8 लाख यज्ञाचं पुण्य आहे. विठ्ठला. हे सरळ किलोमीटर मोजलेत, चुकाटल्यावर 10 ना 20 किलोमीटर वाढतात, ते बोनस. ते भटजींना दक्षिण द्यायला ते एक्स्ट्रा पाहिजे ना पुण्य. ही अमाऊंट सेफ राहिली पाहिजे, FD. विठ्ठला.
म्हणजे नर्मदा बरोबर आहे ना? 1 कोटी नाही, ते 2 गॅरेंटर लागतात बँकेला. 1 कोटी 8 लाख यज्ञ. म्हणजे नर्मदा परिक्रमा ही परिक्रमा नाही आहे, तो काय आहे? यज्ञ आहे. दुसरं आहे का? नर्मदा परिक्रमा म्हणजे यज्ञ, नर्मदा परिक्रमा म्हणजे तप आहे. आणि तप पाहिजे, नाही तर पत नाही. विठाला जायचंय ना वैकुंठाला, काय करायला पाहिजे? बॅनरवाल्याला पैसे दिले पाहिजेत. कारण हल्ली सगळ्यांना वैकुंठाला तोच पाठवतो, त्याच्याच बापाच्या घरचा कायदा, कारण तोच लिहितो वैकुंठवासी. अरे तू कुठे हे सांगतो? वैकुंठा जावया तपाचे साया,
वैकुंठा जावया तपाचे साया,
लागे जीवा नाश करणे बहु,
लागे जीवा नाश करणे बहु, लागे जीवा नाश करणे बहु.
योग्य जागी थांबावं लागतं. महाराज म्हणतात वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु. जीवा बहुनाश करणे लागे तेव्हा वैकुंठा जावया. तप करावं लागतं. पण तप म्हणजे काय? ज्ञानेश्वर महाराजांनी फार गोड सांगितलंय, एकाच ओवीत सगळं काम. संत फार मॅटर ठेवतच नाहीत. तैसा स्वरूपाची प्रसरा, लागी प्राणेंद्रिय शरीरा, आटणी करणे जे विरा तेची तप. अर्जुना, तप तप म्हणजे काय? स्वरूपाचा प्रसर, त्याचा प्रत्यय, त्याचा अनुभव, त्याची यथार्थ अनुभूती प्राप्त होण्याकरता स्वरूपाची या प्रसरा काय करावं लागतं? त्याकरता प्राण, इंद्रिय आणि शरीर याची आटणी करावी लागते. देह झिजवावा लागतो. तुका म्हणे व्हावे देहासी उदार, रखुमादेवीवर जोडावया. हे शरीर याची आटणी करावी लागते. आणि तुम्ही शरीराची कशासाठी आटणी केली आहे ना ते बरोबर कळतं. म्हणजे सांगतो तुम्हाला, पैलवान कसा ओळखता? तुमचे कान नाहीत का इकडे? <laughs> पैलवान कसा ओळखतात? त्याचे कान पिळलेले राहतात. टाळकरी कसा ओळखतात? त्याच्या बोटाला घट्टे पडलेले असतात, टाळ वाजवून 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 वाजवून. नमाज पडणारा मुस्लिम बांधव कसा ओळखता? त्याच्या कपाळाला त्याचा थोडा अबीर वर असतो. विठाला आपला कबीरच तो, जाऊ द्या ना. तो नमाज पडतो ना, कपाळ टेकवतो, त्याचा देह सांगतो, त्याचं कपाळ सांगतं की हा भाग जमिनीला टेकला, हा भाग जमिनीला टेकला. दुधवाल्याचे अंग ठेकळतात. विठ्ठला. हा हा हा. मृदंग वादक कसा ओळखावा? भांडण करू नये त्यांच्याशी, एका थापडीतच काम काढतील. कारण ती रोज एवढी प्रॅक्टिस करतात, ते एक्झाम कशी देतील? विठ्ठला. म्हणजे तो देह तिथं तसा आहे हे कळतं ना महाराज, हे कळतं. विड्या फुकणारं लगेच कळतं काय ते तेज. विठ्ठला. तो देह तिथं झिजलाय हे कळतं. महाराज म्हणतात तो देह झिजावा लागतो आणि नर्मदा मैया देह झिजवते. आमचे श्यामबाबा जाऊन आले होते, त्यांना तर पहिल्यांदा ओळखलंच नाही आम्ही. का? ती साधना त्या देहाचे सगळे दोष काढते. परिक्रमा केल्यावर अंगावरचं मांस कमी नाही होत, आपले सगळे दोष मैया काढून घेते आणि त्याला नितळ बनवते. ज्ञानोबाराय 6व्या अध्यायात असं वर्णन करतात, ऐके देह होय सोनियाचे, वरी लाघव ये वायूचे, जे आप आणि पृथ्वीचे अंश नाही. साधना करणाऱ्याच्या शरीरातले जमीन आणि पाण्याचे अंश निघून जातात, मग उरतं काय? तेज, वायू आणि आकाश. विठ्ठला. हो. बरं, देहाची आटणी करा, इंद्रियाची पण आटणी करा. इंद्रियाची कशी काय आटणी? इंद्रियांना जे पाहिजे ते पाहिजे, आणि तिथं जे पाहिजे ते पाहिजे नाही, जे आहे तेच आहे. तिथं जे भेटेल त्यात समाधान. बरं, पंचायत अशी आहे, एखादा प्रांत असा भेटतो ना आणि नेमका ओंकारेश्वर निघाल्यावर पहिला गुजरात, खाण्यापिण्यात समृद्ध, आणि सगळा संघर्ष दिंडोरी. विठ्ठला. बरं, आधी चांगल्या सुविधा, त्यामुळं छान वाटतं. पहिल्यांदा वारीला ज्याला नेतात ना त्याला ते फक्त एवढंच सांगतात, लय मजा. पहिल्याच दिवशी माऊलीच्या आरतीला 11 वाजता तो रोज आवरात टाईम होणार आहे. नाही नाही नाही, थोडंसंच, काही नाही, थोडंसंच. दिवे घाट चढलं का पंढरपूर आलं. त्याला सासवड येईना, सासवड अख्खा हरिपाठ उलटा सुलटा संपला तरी सासवडचा पत्ता नाही. आणि तसंच होतं ते झेंडेवाडी ते सासवड बघा, पण त्याला बिचारायला नेतच राहतात. तसं गुजरात पहिलं लागतं, खाऊन पिऊन मजा, आणि नंतर सोसावं लागतं. कधी कधी तर दिवस दिवसभर मिळत नाही. परिक्रमेत जर केळं खायला मिळालं तर कसं खातात माहितीये? साली सकट. विठ्ठला.
ते पत्रावलीवर गुलाबजाम टाकायचे ते नखरे आपल्या इकडं, तिथं अवघड आहे. ते म्हणतात केळ्यातून मिळेल ते तर घ्या, ती साल मिळाली त्यातून काय फायबर असो प्लॅस्टिक असो ते घ्या बाबानो, कारण नाही तर तेही मिळणार नाही. जिथं रानफळं मिळतील तिथं रानफळं का जे असेल ते. किती मोठी गोष्ट आहे हो. 4 महिने तुम्ही तुमच्या घरातली भाजी ठरवत नाहीत, याला वैराग्य येण्याचा मार्ग नाही म्हणतात तर काय म्हणतात? त्यांनी तिला फोन केलेला असतो, मी येतोय, पनीर चिल्ली रेडी ठेव. आणि घरी आल्यावर जर तिने पिठलं खायला घातलं तर तो आनंदाने खाईल का हो? बिना ट्युशनचा कथ्थक चालू होईल घरात. आणि इथं काहीच माहीत नाही आपल्या पुढ्यात काय. बरं, त्या MP मध्ये बाबा काही असे करतात, ते आपल्याला बोलावतात आणि खाटेवर सतरंजी अंथरतात, आइये विराजिये. आपल्याला वाटतं लई सेवेकरीत, आणि त्या खाटेवर बसलं का आपको शर्म नहीं है, परिक्रमावासी हो, फिर नीचे बैठना चाहिए, समझ में नहीं आता का? आणि तूच खाट बसायला दिली. म्हणजे मान अपमान सन्मान याच्या सगळ्याच परीक्षा आहेत. त्या भिल्लांच्या वस्तींमध्ये जेव्हा प्रवास असतो, त्या भिल्लांच्या घरी मुक्काम, त्या एका पलंगावर तिथं विसावा असतो. ते भिल्ल पतीपत्नी विश्रांती करतात, त्याच्यामध्ये याला विश्रांतीला बसवायचं आहे, झोपवायचं आहे. मला सांगा, आपल्या काम क्रोध लोभ मोह मद मत्सर या सगळ्याच्या परीक्षा, प्राण इंद्रिय आणि शरीर याची आटणी म्हणजे नर्मदा परिक्रमा. ही परिक्रमा नाही, तो यज्ञ आहे. परिक्रमा परिक्रमा नाही, ते तप आहे. परिक्रमा परिक्रमा नाही, ती भक्ती आहे. विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
हा हा. कोणी म्हणेल एवढं सहन करायचं, एवढा अट्टहास. बरं, सगळ्या जागेवर भय. सगळ्या जागेवर भय म्हणजे रानात चालताना फक्त काय परिक्रमावासीच असतात असं नाही. द्विपादम चतुष्पादम. काल परवा व्हिडिओ आला होता, परिक्रमेत समोर वाघोबा दाखवला त्यांनी. दाखवला का परिक्रमेच्या नावावर खपवला मला माहितीच नाही, कारण हल्ली खात्रीला कात्री लागली आहे, पण दाखवलं त्यांनी. बरं, नर्मदेत स्नानाला उतरला तरी पण धोका आहे. वाहन बघा ना, हा, हे हे फार प्रेमळ असतं. विठ्ठला. ब्रह्मलीन डोंगरे महाराजांनी जेव्हा देह सोडला तेव्हा त्यांनी अंतिम इच्छा सांगितली, माझा देह नर्मदेत समर्पित करा, का या देहाने नर्मदा मैयाच्या वाहनाकरता काही सेवा व्हावी. विठ्ठला. हा, हा.
अशा सगळ्याला त्यांनी सोसलं आणि हे सोसणं सुद्धा फार उत्तम असतं. याला वेदांताच्या भाषेत तितिक्षा म्हणतात. म्हणजे नर्मदा परिक्रमा हे तप, भक्ती, योग, यज्ञ नाही, तर आता ते ज्ञान सुद्धा आहे. तितिक्षा म्हणजे परमार्थात होणारा त्रास हा त्रास नाही या भावनेने सहन करावा. मी सुरुवातीला बालकीर्तनकार म्हणून कीर्तनाला जायचो, फार छान राहायचं. आम्ही गेलो होतो राजगुरुनगर तिकडे. तिथे गेल्यानंतर आता ते प्रसाद, पण त्यांचा प्रसाद म्हणजे आपण निम्मे अधिकच शिल्लक राहतो. सगळ्या लवंग्या मिरच्या, आपल्याला फक्त फटाकड्याच माहिती. त्यांनी त्या लवंग्या मिरच्याचे टाकल्या भाजीत. आता खायला लागलो, तिसऱ्या घासाला डोळ्यातून पाणी यायला लागलं. बनवणाऱ्या आजीने विचारलं, महाराज तुमच्या डोळ्यात अश्रू का? म्हटलं तुमची प्रसाद वाढण्याची सेवा पाहून माझं हृदय भरून आलंय. विठ्ठला. याला तितिक्षा म्हणतात. असला प्रयोग आता करू नका, तेव्हा मी रडायचो. विठ्ठला. हा हा. म्हणजे लागतंय तिखट, पण बोलायचं का? अजिबातच नाही. म्हणजे होणारा त्रास हा त्रास नाही या भावनेनं सामोरं जायचं. सांगा ना मला, परिक्रमेमध्ये जर उपवास घडला तर माणसं काय म्हणतात का, हे कशाला आलो परिक्रमेला? असल्या वैतागवाड्या तिकडे टिकतच नाहीत. काय म्हणतात? आज मैयाची कृपा आहे, आपलं व्रत घडलं, आपल्याला काही खायला मिळालं नाही, थंडीने जागं राहावं लागलं तर माणसं असं म्हणत नाही काय रात्रभर झोप नाही. लोक असं म्हणतात बरं झालं जागे राहिलो का, त्यामुळे भजन घडलं, त्यामुळे नामस्मरण घडलं. होणारा त्रास त्रास नाही या भावनेने त्याला सामोरं जाणं, याला म्हणतात तितिक्षा. 8:30ला आटोपणारं कीर्तन अजून संपण्याची चिन्ह दिसत नाहीत, तरी तुम्ही काही तक्रार करत नाही, याला तितिक्षा म्हणतात. विठ्ठला. हो, म्हणजे नर्मदा परिक्रमा योग आहे, ज्ञान आहे. योग आहे म्हणजे सगळे योग तिथं होतात. योग तरी काय? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी.